ओ पवनचे पप्पा,
आ, काय म्हणते Arpita?
मला सांगा, पाण्यात ग्लास ओतला
हा, पाण्यात ग्लास वाटला,
आणि ग्लासात पाणी ओतलं
ग्लासात पाणी ओतलं. हा,
आणि परत पाणी ओतून त्यात ग्लास ओतला,
पाणी ओतून त्यात ग्लास वाटला,
मग शिल्लक काय राहिलं ते सांगा मला.
पाण्यात ग्लास वाटला, ग्लासात पाणी ओतलं. पण एक पॉइंट आहे एवढ्यावर बरं का, ग्लासात पाणी ओतू शकतो आपण, हा, आणि पाण्यात ग्लास कसा ओतू शकतो सांग बरं?
परत बरं टाकला. हा
बरं टाकला, हा, काय शिल्लक राहणार सांगू का तुला? जर का तू पाण्यात ग्लास टाकला, बरोबर का, तरी पण पाणी शिल्लक राहणार आहे, बरोबर का, ग्लास पण शिल्लक राहणार आहे.
हम्म हम्म
आणि जर का तू ग्लासमध्ये पाणी टाकलं किंवा पाणी ओतलं तरी ग्लासात पाणी शिल्लक राहणार आहे. कसं तरी अधिक वजा बेरीज गुणिले भागिले केलं का शेवटी पाणी शिल्लक राहणार आहे. कसं काय बरं?
कारण एकच ग्लास आणि एकच ग्लास पाणी.
हां
हा, मग मला सांगा, आधी पाणी ओतलं आणि वरनं ग्लास ओतला, ग्लास टाकला जमिनीवर, तर काय राहतंय?
हां हां हां
काचरा राहते त्या खाली. ग्लास पण फुटणार, पाणी पण जिरून जाणार, काहीच राहत नाही.
हां बरोबर आहे. काहीच राहत नाही मग.